जीने लगा हूँ, तेरी चाहते तेरा अंदाज दिल में छुपाया है बरसों से ये राज दिल में. अरे मेलो रे, बेकार लेकार, कोणता पर्वत आलाय मा मंदात. <laughs> अरे मेलो, गुड्डीनं पाहिलं वाटते रे, पाहिलं वाटते का.
अरे ओ फुटक्या डोळ्याच्या, डोळे का घरी ठेवून आला का? दिसत नाही का तुले?
थांब रे दा, उठू दे मले. पहिली गोष्ट तर गड्या त्या हाताला लय मोठी गलती केली. अरे त्या महासंघ पंगा घेतला, हे लय मोठी गलती केली. आता मी तुला काय म्हणतो, तुझ्या जो बी जवळचा मित्र किंवा नातेवाईक असेल त्याला फोन लाव आणि त्याला सांगून दे की भा मला वाचव, मला वाचवायला ये, मला एक तो हॉस्पिटलला भरती करावं लागते. कसं आहे, बंटी से पंगा मतलब शहर में नंगा.
वा रे वा, उलटा चोर कोतवाल को डाटी. अरे पोरीच्या इकडे पायात पायात तू येऊ राहिला, मला म्हणून राहिला माई गलती आहे.
अरे ती गलती कोणाची असो, मला काही घेणं देणं नाही. त्या मले कसा काय धक्का दिला, मला कसं काय खाली पाडलं त्या, ते बी पोरच्या समोर. इज्जत आहे का नाही मला काही? अरे बंटी बोलते सबको बोलते. तुला काय वाटते, भेतो का मी तुले, भेतो का? थांब पाच मिनिटं. भले बाबू मी त्या बगली एवढाच येत अशीन, पण भाऊ तुला मारे ताकद ठेवतो मी, हं? एवढा आठवण ठेव.
जाऊ दे ना बा, जाऊ दे ना. चड्डीने घालता येतले का तुले सरकी? तू मले मारशील का? अबे आको माको तुले असा गायब करून टाकेन की नाही. तुले का शिल्लकच बोलू राहिला का? जाय ना बा, चुपचाप शाळेत जाय, चुपचाप शाळा शिक. मानांदी काल लागू राहिला. जाऊ दे, मी सॉरी म्हणतो बा, सॉरी सॉरी, गलती झाली माझ्याच्यानं, जाऊ दे मले.
अरे सॉरी काय सॉरी, पहिले क्यू झक मारी. अरे आता सॉरी जत आहे का मी का आचार टाकू का, लोणचं करून खाऊ का त्याचं? तू भाऊ घरी फोन लाव, नातेवाईकाला फोन लाव, म्हणा माई एखाद्या प्रायव्हेट दवाखान्यात नाही सरकारी दवाखान्यात बुकिंग करून ठेवा म्हणा, अर्ध्या एक घंट्यात मी जर पोहोचतोच.
अबे छोटा पॅकेट बडा धमाका, कायला मानांदी लागू राहिला बा? जाऊ दे ना, मी सॉरी म्हणून राहिलो ना. अरे बा मारतं का आता मले, मारतं का तू? <laughs> लेका हसा येऊ राहिला लेका, तू मला मारशील तर. अरे जाऊ दे ना बा, जाऊ दे, मी सॉरी म्हणून राहिलो ना आता.
Bro are you serious?
बापा आता इंग्लिश चालू झालं का? अरे बा तू कायले मा नांदी लागू राहिला? पेरकंडासारखे तुझे हात पाय मोडून कुकडे फेकून देईन तर माहीत नाही पडीन ना. सरक ना बाजून.
बाप रे बाप, बंटू दादाची इन्सल्ट, बंटू दादाची इन्सल्ट. आता विषय लय सिरियस आहे. अब भी मैं अपने आदमियों को फोन करके बुलाता.
म्हणजे तू ये बी आदमी आहेत?
हो मग.
म्हणजे तू त्याची औरत आहेस?
अरे बाप रे बाप, बंटू भाऊचा पारा दिला त्या तपून. आता आता तुझे काही खरं नाही, अट्टीच थांब तू. आता दोन तीन फोन लावतो, पोट्टेल बोलावतो.
बा आता आता काही मस्ती झाली तुले, आता घ्यायचीच तुले जिरून तर घे बा. आता तुले ज्याले फोन लावायचा त्याले फोन लावा, मी अटसाकच बसाव. आता तू ज्याले फोन लावायचा त्याले फोन लाव, ज्याले बोलवायचं त्याला बोलाव, मी अटीच बैलगाडीवर बसून.
आता काय झालं तुले मा मावले व, काऊन त्या नाकावर राग असते? उठली सुटली बॅग भरली की चालली माहेरी म्हणतं, उठली सुटली बॅग भरली. आता काय केलं म्या? तुम्ही काही नाही व, म्याच केलं, मायाच नशीब फाटकं ना तुमच्यासोबत लग्न केलं. ओ मॅडम, काय झालं ते विस्तारमध्ये सांगा ना. काल ना तुम्हाला नाश्ता आणायला सांगितला होता कामाहून, नाश्ता आणला का तुम्ही मला?
बहीण मायले नाश्त्यासाठी चालली का तू सोडून मले? टर्लिंग टर्लिंग मस्त काय तुला लागेल तेवढा नाश्ता आणून देतो, तू बा जाऊ नको, खाऊ खाऊ मसाळ होय पण तू जाऊ नको बाप्पा. दा फोन कोणाचा आला, फोन सुचून एक देऊ राहिले मायले. हॅलो, हां बोल रे बा, काय होतं? अरे कुठे आहेस म्हटलं बाबा, इतकं लवकर ये ना, भांडणं झाले ना, मॅटर झालं ना मोठं. अरे बा इथं मला माय फाटेल शिवल्याने जाऊ राहिलं, माय भांडणं भांडणं माझी जिंदगी चालली आणि यानं दुसरं भांडण आणलं आला, एक नाही अटकू राहिला आणि दुसरं घेऊन आला हा. अरे बा काय झालं? अरे बा मी रस्त्यानं चाललो होतो, एका माणसानं मला धक्का दिला, खाली पाडलं, खाली पाडलं तर पाडलं, वरून म्हणते पंगा ले राय म्हणते मेरे ते पंगा. अरे म्हटलं तू इथं अन- अरे मेन म्हणजे समोर गुड्डी उभी होती ना, असं वाटे असं बजाळा गणी आता मॅटर होत म्हटलं, आता लय झालं म्हटलं याचं. तू ये फक्त, आता याला एवढं मारू रे आपण, एवढं मारू की याला डायरेक्ट चड्डी याला हाकमूत सुटली पाहिजे. अरे काय हे दलिंदर आनंदी लागलो रे बाय, स्वतः मार खाते दुसऱ्याला मार खायला लावते, दुसरं काही नाही याच्याजवळ. बरं बरं या, येतोच बा, येतो दोन तीन मिनिटात येतो मी. हो लवकर ये जरा, आता कसं आहे हे जरा लवकर लय अर्जंट मध्ये आहे, कुठे मुकेश अंबानी संग मीटिंग करायला चाललं वाटते हे, लयच जरा घाई घाईत आहे, लवकर ये. आता काय लय जातो मी, जरे बा टिपाऱ्या दिल्यात त्यानं मले, असं माय असं भांडणं आवडता आवडता मला सुचून नाही राहिलं. कोणाचा फोन होता? मित्राचा होता ना, भंट्याचा होता ना. टर्लिंग, टर्लिंग, टर्र, टर्र. मले कोण आहे तो आता फोन करू राहिला? अरे कार्यक्रम आहे ना करू देत का बे सकाळी सकाळी? हॅलो बोल बंट्या, काय होतं रे? अरे कुठे आहेस म्हटलं तू, कुठे आहेस? मी मी काय वा वावरात हा, वावरात. काल्या तू जटी कुठे असशील बाबू, उठ, आणि जसा जशा परिस्थितीत असतील तशा परिस्थितीत मी सध्या कसं आहे, लय मोठं मॅटर झालं आपल्या घराजवळ येऊन भेटतो रे, लय मोठा दांगड झाला, जांगड गुत्ता झाला म्हटलं डी. जशा परिस्थितीत असशील अशा बिना धुयाचा. अरे काय झालं काय बा, एवढा कोण तपला? अबे आजकाल काही इज्जत नाही राहिली, लोक हलक्यात घेऊन राहिले मला हलक्यात. अरे बा मला तर जाऊ दे, तुले बी तुले बी नाही सोडलं लोकांनं, माझ्यासोबत सोबत तूही काढली. आता म्या काय केलं बापा, मी आलोय नाही तर ती माई कशी काय काढली? अरे बा जसं त्याला मी ताय नाव सांगितलं की मा मित्र आहे, त्याला फोन लावतो, अबे तो हसायला लागला ना बा, हसायला लागला ना, ते पेरकंडा सारखा काय करीन म्हणे माय, हवा आली की ते उडून जाते म्हणे ते काय. अरे बाप रे बाप, माया रंगावून गेला का लगे? त्याला तू तरीच थांबून ठेव, येतो आणि कुत्रे सारखं मारतो ले काय त्याला, रंगावून कसा काय गेला तो माया? पण मी काय म्हणतो बंटू भाऊ, माणूस दिसते कसा, दिसायला कसा आहे, लोळ आहे, जाळा आहे का सरा हेवी डबल हड्डीचा आहे? अरे डबल हड्डीचा विषयच नको काढू, सिंगल हड्डी आहे सिंगल. अरे तू काय लहान लेकरू मारते म्हटलं याले. असं का? हाईट किती आहे म्हटलं हाईट? अरे हाईट, अरे हाईट विचारायचंच काम देणार बा. अरे बुटका आहे बुटक, अरे तीन फुटाचा आहे म्हटलं, मलाच बघली एवढं रे, लयच हलक्यात घेऊन आला ना का तुले काला म्हटलं, अरे माया जाऊ दे, पण तुले काला म्हटलं मला लयच राग आला. बर बर बस आलोच, थांबव त्याला जर सागस. बरं झाले का बुटका गिटका आहे, नाही तर घेणं ना देणं मला मार खा लागला असता.
अरे बस कार्यक्रम उटकला की दोन मिनिटात तरी हजर आहो बरं का, तटीच थांब. तसंच म्हणा ना सोन्याला बी फोन लावला, तो बी येऊच राहिला. पण कसं म्हटलं त्याची बायको जरा अज्जात आहे, त्याला येऊ देते नाही येऊ देत मला काय माहित नाही ना, म्हणून म्हटलं सेकंड प्लॅन असो आपल्याजवळ. अरे त्याला कायलाच फोन लावला त्या, मी हो ना मी येतो, त्याच्या पहिले मी येतो म्हटलं. अरे ते तुझ्या वाटी गेलं म्हणजे मा वाटी गेलं, वाटी पाटलीवर असते. अरे त्याला एका बुक्कीत जीव मारतो ना रे, एका बुक्कीत. तुला फक्त मी दिसतो काळी मेडी, पण मी अशा लय लय धुरंधर पटकेत नाही दिलात बाबू. थांब ना आता येऊ दे मले. हो हो ये म्हटलं मग लवकर.
अरे होय, खोटा कायला बोलला त्याले? तीन फुटाचा माणूस दिसलो का मी तुले? वे सात फूट सात इंच हाईट आले का माहीन बुटकाव का मी तुला दिशाले? हं, पण काय शिंगल बसली म्हणून राहिला रे, शिंगल बसली अटी लेखा तार के चार पाच बसतात मा अंदर.
सांगा लागते बे, सांगा लागते, तुले का माहित आहे ना, ते येत नाहीत ना.
हो बा, ज्याले जे सांगेस त्याले ते सांग आणि बोलाव लवकर, टाइम नाही माझोड.
थांब ना तू दोन मिनिटं, पोरीच्या समोर इज्जत काढली ना माई. बापा रे, हे तर खलीच्या पोळच होय. बंटू भाऊ तेरे को किस एंगल से ये चार फुट का आदमी लग रहा है? अबे नाही नाही म्हणता म्हणता आठ फुटाचा माणूस आहे हा. अरे तू तीन फुटाचा असो, चार फुटाचा असो, पाच फुटाचा असो, आपल्याला काय घेणं देणं. अरे यानं माझ्यासोबत पंगा घेतला गेला ठोक्याचा आज आपल्याला. अरे बा मग तुझ्यासोबत पंगा घेतला ना, मग तू पाहिलं माझ्या काय कामाने येतो.
त्याले पाय बळ्या, म्या त्याला पहिलेच सांगितलं की तू माझं पंगा घेऊ नको बा, मी सॉरी म्हणतो. स्वतः मी सॉरी म्हटलं ना त्याले, पण आता ऐकायलाच तयार नाही. आता सांग काल्या काय करतो तू? मारता मले, मारता का तू?
अहो, कायला ऐकेन तो, एक पुढे गुड्डी उभी आहे ना म्हणून मस्त आणलं ते. नाही ना बा मला काय माहित. अरे वा चुकून फोन लागला आता, मी ओळखत नाही आले कोण आहे ता.
असं असं चुकून फोन लागला का? असं बरं, पण गड्या आता काही म्हण, तुले मी मारतो. यानं तुले फोन लावल्यावर तू आलाच काय? याला तर मी माफ केलं, पण तुले ठोकतो.
हं? अरे बा काही बोलू राहिले का, कुठचं काय कुठे लावून राहिले तुम्ही? अरे याने लोटलं ना तुम्हाला, याचा पंगा आहे ना तुम्ही, तुम्ही याने मारा ना, मान अधिकार लागू राहिले.
बापा मग अशी फोन लावला होता तर लयच बोलत जास ना तू, टरटर जीप चालेल ताई, याला मारतो आणि त्याला मारतो, एका बुक्कीत जीव मारतो, मार तू एका बुक्कीत जीवच मार मले. आता तर काय तू एखादं तंगड मोडल्याशिवाय नाही सोडत तुले.
अय दादागिरी टाकू राहिला का? लय दादा मस्त आणला का बाबू? था- मारून मारता तू, मारून दाखव, मारून दाखव सहायच्या फक्त तू आता. थांब ना बा, काय नाही त्याचं इंजन पेटून देऊ राहिला, मोडीन ना बाय हात पाय. हो गुड्डे ना मन भरलं नाही का, जाय ना घरी, घरी जाय ना मा मावले. याच्या अंदरली मस्ती तुला पाव पाव वाढू राहील ना. ए दादा हे मी काय म्हणतो ऐक ना बा, आता ते गेली ना, काय प्लॅन काय तुया? अरे मला जीवाने जीवाने मारायचं आहे का तुले? सुपारी गिपारी घेतली का त्या माई? अरे मा वावर गिवर पाहिजे, प्रॉपर्टी गिपर्टी पाहिजे तुझ्या नावानं. असं नको मरू ना, मी नावान देतो ना तुया, तू काय टेन्शन घेऊ राहिला बा, असं नको करू ना. हो दादा याचे पण मी सॉरी म्हणतो हो, जाऊ द्या हो.
अरे काल्या, आता तू आता पाय मोडल्याशिवाय नाही जाऊ देतले का?
अरे किशोर पाटील, मी काय म्हणतो, चालभरले का सरकारी दवाखान्यात चाल लवकर, तिकडून काल्याला घरी आणलं म्हणलं तर चाल लवकर.
काय झालं रे बा त्याच्या घरी? उचकलं गिचकलं काय कोणी?
अरे वाटते तसंही गुचक्याचे चान्स तर आहे.
कोणाचे रे?
अरे आपला काल्या, काल्याचे.
असं काय केलं काल्यानं?
अरे काल्यानं काही नाही केलं, जे काय केलं ते बंट्यानं केलं.
अरे बा काय तू दिमागाला दही करू राहिला, बंट्यानं केलं, काल्या भरती आहे, डिटेल मध्ये सांग ना काय झालं.
अरे बा काय सांगावं, आज सकाळी येता येता बंट्याच्या कोणासोबत तरी भांडणं झाले. त्यानं मलाही फोन लावला, मी तर काही गेलो नाही, माझ घरी तमाशे चालू होते. तर त्यानं मग माझ्या हिशोबानं काल्याला फोन लावला, हा काल्या गेला अवधसारखा तटी माझ्या हिशोबाने तंगडं मोडून त्याला सरकारी दवाखान्यात भरती गिरती केलं वाटतं भाऊ त्यानं. तर चाल म्हटलं पायाले.
अरे कसं रे बा, आता सोयाबीन सोंग्याचा टाइम आहे, अशा टायमाला जर का असं होत असेल तर काय आता लयच वांद्यातल्या काल्याचे.
खाया पिया कुछ नाही और गिल्लास थोडा बारा ना बंट्या होता ना तो काल्या सांगे मला त्याच्या गुड्डी बी होती म्हणून हे जरा वर चढलं होतं. अरे काल्या काय होय हे भांडणं कोणाचे, मार कोण खाल्ला, अरे असं झालं कसं काय त्यासोबत?
काही बोलू नको रे बाबा, काही बोलू नको. हा तंगडा जो वर दिसू राहिला ना, हा आता दोन तीन महिन्यासाठी खाली होणारा नाही आहे रे बा. माहीच गलती आहे, माहीच चुकी आहे. कायलेच गेलतो काय माहित मर्याले. भाऊ तीन फुटाचा बुटक्या माणूस आहे म्हणे, तीन फुटाचा. अरे त्याची जाऊन पाहिलं सात फुटाचा माणूस रे बा तो, दहा ते पाड सिंगल पोसली आहे म्हणे, सिंगल पोसली. अबे माझारखे चार पाच खाऊन तोंडात ठेवते तो तर माहित नाही पडू देत रे बा.
ए बंट्या हे काय केलं त्या? अरे पाय खाली नाही होत म्हणतात त्याचा आता एक दिन महिना. अरे म्या काहीच नाही केलं ना बा. काल्या म्हणे त्याला का बुक्कीत जीव मारतो म्हणे, हे बुक्कीत जीव मारतो म्हणे त्याले. आला तर सांग, अरे लय मारलं रे काल्याले, लय मारलं. मी काय मधात पडलो नाही भाऊ. कसं म्या म्हटलं आता मी कोण नाही पडलो मधात माहिती आहे का तुला? काऊन सांगू का, जर का आम्ही दोघांनी मार खाल्ला असता तर याला सरकारी दवाखान्यात घेऊन कोण गेलं असतं? पण मी बैलगाडीवर धसून फक्त पायात जाऊन कसा मार खाऊ राहिला, त्यानंतर मला पहिलेच माफ करून टाकलं होतं.
अरे सोन्या तुला सांगू राहिलो रे, या दोघांनी मिळून हा प्लॅन रचला होता रे मला मारायचा. अरे कोणतं खलीचं पोटचं होतं काय माहित रे ते. अरे मी त्याला म्हणू ना बा, म्या तुला काय बिघडवलं, मला जोडलं म्हणलं, तो त्याला धक्का झाला त्याला मारलं, पण नाही म्हणे तुलाच मारतो म्हणे. आता आता सांग रे बा काय करावं.
बरं झालं पण मी नाही गेलो, नाही तर माई एक बेड बुक असता सरकारी दवाखान्यात. काय म्हटलं लय जाळाच गिळा माणूस होता का मग तो?
अरे जा, अरे विचारू नको रे बा कसा माणूस होता तर. अरे तीन फुटाचा बुटका माणूस आहे म्हणे, तीन फुटाचा आठ फुटाचा माणूस, आठ फुटाचा खलीच्या पोटचा. अरे बा मला म्हणे सिंगल आहे म्हणे, सिंगल बसली, सिंगल पोरगाई मारून जाते. अरे बा हत्तीचं पिल्लूच होतं ना. अरे सांगू नको रे बा, तर मला कुठे कुठे मारलं, ज्या कडावर पडीन त्या कडावर त्या लाता बुक्क्या मारल्या मला.
घे ना शेकून, लय शोक ना तुले फोन उचल्याचा, फोन आला की जाय आता घे. पण तुम्ही काही म्हणा राजू, मी तर बदला काढतोच त्याच्यापासून. त्याला तर मी गेम बजावून उसका. काही मस्ती जिरली नाही का अजून? नाही म्हटलं आता सोयाबीनचे कामं होऊ दे, पाय ना त्याच्यावर कुस्ती खेळायला जातो कोणी, कुस्तीच खेळ त्याच्यासोबत मी. थांबा फक्त, त्यासाठी सबस्क्रायबर लोक तुम्ही पार्ट टूसाठी सबस्क्राईब करून ठेवा. कोण जिंकेन, बंट्या का आको माको? भेटूया पुन्हा अशा नाही काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.